माय माऊली नमस्कार. त्रिवेणी ओवी जागर सण वार उत्सव उपक्रमात आज मी तुम्हाला तुळशी कोण होती अभिवाचनातनं सांगत आहे, तर तुम्ही नक्की श्रवण करा. तुळशी कोण होती हो? तुळस एक रोप, तुळस एक रोप. पूर्वी तुळस एक वृंदा नावाची राक्षस कुळात जन्माला आलेली कन्या. ती लहानपणापासून भगवान विष्णूची मोठी भक्त होती. अगदी मनोभावे प्रेमाने भक्तिभावाने पूजा करत असे. जेव्हा ती उपवर झाली तेव्हा तिचं लग्न जालंधर नावाच्या दानव राजाशी झालं. जालंधर समुद्रापासून उत्पन्न झाला होता बरं का. वृंदा मोठी पतिव्रता स्त्री होती. सदा सर्वदा आपल्या पतीची सेवा करत असे. एकदा देव दानवमध्ये युद्ध झाले तेव्हा जालंधर युद्धावर जाऊ लागला. तेव्हा वृंदा म्हणाली, स्वामी तुम्ही युद्धावर जात आहात, जोपर्यंत युद्धावर लढत आहात तोपर्यंत मी अनुष्ठान करून आपल्या विजयाचा संकल्प करून विजयाचा आव्हान करेन. तोपर्यंत संकल्प घेऊन पूजा करण्याचा व्रत सोडणार नाही. जालंधर तो युद्ध करायला निघून गेला. वृंदा व्रताचा संकल्प करून पूजा करायला बसली. तिच्या व्रताच्या प्रभावाने देवता जलंधरला पराभूत करू शकत नव्हते. सारे देव जेव्हा पराभूत होऊ लागले तेव्हा सर्व देव भगवान विष्णूकडे गेले. सर्वांनी भगवान विष्णूकडे प्रार्थना केली. तेव्हा भगवान सांगू लागले, वृंदा माझी प्रिय भक्त, वृंदा माझी प्रिय भक्त, तिच्याशी मी छल नाही करू शकत, तिच्याशी मी छल करू शकत नाही. मग देवता बोलल्या, भगवान दुसरा कोणता उपाय पण नाही जो आमची मदत करू शकेल. तेव्हा भगवान विष्णूने जलंधरचं रूप धारण केले. वृंदाच्या महालात पोहोचले. ज्या क्षणी वृंदाने आपल्या पतीला पाहिले त्या क्षणी पूजा आटोपून उठली आणि त्यांच्या पाया पडली. चरणस्पर्श होता संकल्प सुटला आणि तिकडे देवांनी जलंधरला मारून त्याच शिरधडापासून वेगळे केले. ते शिर वृंदाच्या महालात पडले. जेव्हा वृंदाने पतीचे शिर पाहिले तेव्हा समोर उभा असलेला कोण, समोर उभा असलेला कोण? वृंदाने विचारले, आपण कोण आहात ज्याच्या पदस्पर्श करून मी संकल्प सोडला? विष्णू आपल्या खऱ्या रूपात आले. ते काहीच बोलले नाही. वृंदा सर्व काही समजून गेली. तिने भगवान विष्णूंना शाप दिला किंवा तुम्ही आताच दगड बनाल. भगवान दगड बनले. सर्व देवतांमध्ये हाहाकार माजला. लक्ष्मी देवी प्रार्थना करू लागली तेव्हा वृंदाने परत विष्णू रूपात आणले. पतीचं शिर घेऊन ती स्त्री गेली. वृंदाच्या राखेमधून एक रोपट रुजले.
वृंदाच्या राखेमधून एक रोपट रुजले. भगवान विष्णूने त्या रोपाला आजपासून त्याचं नाव तुळशी आहे आणि माझं एक रूप दगडाच्या रूपाने राहिलं, ज्याला शाळीग्राम नावाने तुळशीबरोबर पूजन केली जाईल. माझा नैवेद्य तुळशी पत्र ठेवल्याखेरीज स्वीकारणार नाही. तेव्हापासून तुळशीची पूजा सर्वजण करू लागले व आपण सुद्धा नैवेद्य दाखवताना प्रत्येक पदार्थावर म्हणजे ताटात तुळशीचं पान ठेवू लागलो. तेव्हापासून तुळशीची पूजा सर्वजण करू लागले. तुळशीचा विवाह शाळीग्राम बरोबर कार्तिक महिन्यात केला जातो. एकादशी दिवसापासून तुळशी विवाह केला जातो. एकादशी दिवसापासून तुळशी विवाह केला जातो. जर आवडले तर नक्की तुम्ही प्रतिक्रिया लिहायला विसरू नका.